आता तुम्हाला आता सगळ्यात शेवटला जाणार, ही लाईन लागली.
तिथं सर्व सोडायचं.
तुला एक सांगतो, तुझा जो माणूस आहे ना, तुझा माणूस असेल तर इथनच घालायचा. हा, तो तिकडे जाईल.
हर हर शंभो, हर हर शंभो, हर हर शंभो,
जय जय शंभो, जय जय शंभो, जय जय शंभो.
देवमातर एव च देवपत्न्यो तुमानागा दैत्यास्ता फरसाङ्गणाः अस्त्राणि सर्वशस्त्राणि राजानो.
महाराज की
आणि बघा, आपल्या आजूबाजूला पण काही भक्त उभे आहेत, त्यांनाही घालायला दिलं तरी चालेल, त्यांचा पण हात लागतो. बाकी सगळ्यांना एका बाजूला सगळे आले ना, त्यांचा आपल्याला अभिषेक करता येणार नाही.
Minister.
Get set.
Yes.
सुजित भुवड आणि बादल शिंदे 1 मिनिटामध्ये स्ट्रॉने किती वाटाणे उचलतात बघूया.
तो नाही काउंट करायचा, तो नाही काउंट करायचा.
हा. बाहेर हा. 1 मिनिटामध्ये स्ट्रॉने वाटाणे उचलणे.
पुन्हा सिटी वाजली की थांबायचंय.
1 मिनिट झाल्यानंतर पंच लगेच सिटी वाजवतील. फास्ट.
क्या बात है, क्या बात है.
अजून कोण?
सोबतच करतो.
पंचांचा निर्णय अंतिम असेल. जे स्पर्धक आहेत त्यांनी ताबडतोब या ठिकाणी एंट्री मारा, एंट्री करायची लगेच योगेश जाधव यांच्याकडे.
1 मिनिट भरपूर आहे.
झाला 1 मिनिट.
सिटी वाजवेल.
7, 8, 9, 10, 11, 12.
खाल्ले नाही.
12.
22.
12 आणि 4 16.
24. 24, 27.
27. 19, 20, 21,
चला, पुढच्या स्पर्धक चला योगेश भाई.
24.
झाला, चल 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 चल.
थांब, थांब, थांब. हा चला सुरू, स्टार्ट. 1 मिनिटामध्ये जास्तीत जास्त वाटाणे. स्ट्रॉ बदलू शकता, काही प्रॉब्लेम नाही. स्ट्रॉ जर चिमलेला असेल तर वाटाणा येणार नाही.
दोन दोन येतं.
हसू नका तुझे आहे ना.
टायमिंग बघा, टायमिंग बघा. जरा त्यांना उजेड येऊ दे, उजेड येऊ दे. बघा किती स्पीड आहे बघा. बादलने 30 वाटाणे एका मिनिटामध्ये काढलेत बघा.
तो तरुण आहे.
आणि सुजितने 27. म्हणजे मला वाटतं बादल जिमिनी जिंकणार आणि सुजित साखर. बघूया जरा टायमिंग बघा.
3, 15.
3 3 6 7 8.
स्वतःचे स्वतः मोजायचे थोडे असतात, आहे की नाही?
9.
12.
10, 11, 12, 13, 14, 15, 16, 18,
15. 18. 23.
23.
19, 20.
22 असतील.
26, 27. ए, हा 27.
मग मी हरलो.
27 ला सेम आहे, दोघं बाजूला जरा.
एवढा उशीर लागला.
यावेळेला कोण एक नंबर काढेल ना, 2 नंबरला ग्लास, 1 नंबरला स्ट्रॉ.
आणि वाटाणे.
आणि वाटाणे त्याला फ्री आपापले.
अरे कधीचा टाइम लावतोय?
काय करतोय?
तो स्टॉप क्लॉक शोधतोय.
बघा ना.
लहान असून मुलं एवढी एनर्जी.
चला फटाफट.
या कालीचा एक पण नाही गेला.
प्रोत्साहन नाही दिलं ते खूप आणि प्रोत्साहन दिलं असतं ना.
चहा भरकू नको.
येते येते सावकार, काय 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 येते येते येते, बरोबर आहे की केवढा पण वाटाणा घेतो त्याच्यात, टेन्शन करू नका, त्यावर टेका बघतो. नाही, दोन येत नाही, एकच घे. सावकार सावकार.
अरे वाटाणा रे, असं टेकून खेचलं की तो
नाही, इकडे वाढले, तिकडे नाही, इकडे वाढले.
खायला ये बघ, कालीन बघ किती वेळा काढला नाही ते. 25, 30, 32, 38, 45, आयला 47, अरे बादलच्या पुढे गेली. 49,
अंतिम निकाल खाली.
57, बादल 30 आहे.
अरे कोल्हा उचल की, कधी की उचलते हे वाटाणा.
हे तुझे नाही.
हे मोज मोज हे मोज ना.
ए मोज ना काले.
8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22, 24. 27 ला दोघे जण आहेत ना?
हो, हे केलं.
त्याच्यामध्ये लावा, चला फटाफट.
18, 19, 20, 21,
पहिला भरपूर योग्य घेतला.
24, 20, 26, 27.
28, 28, 28, 28, 28 आहेत.
सोपा भांडो टेकवायचा नुसतं घ्यावा.
नंतर फूक लगेच.
2, 3, 4, 5, अरे खाली गेला.
60 सेकंद.
7.
तुम्ही टाइम बिम बोलू नका मध्ये.
काजल तुला टाकायचंय?
हम्म.
बघ जरा, टाक.
काजले काजले कशात अडकला ना नरड्यावर मारा असा बुक्का बाहेर.
सिटी मारायचे.
टायमिंग लावलंय ना?
हा.
स्ट्रॉनी खेचता खेचता माहिती पडला आत गेला तो.
नाही जाणार आतमध्ये.
बाहेर गेला.
आतमध्ये जाऊ शकणार नाही आता.
अरुण बाहेर एक गेला.
जाऊ दे ना.
फुंक ना वरून. चला जिमिनी.
काय तुला करायचं आहे? कर ना जरा. करू दे दम असा.
नाही, जरा बोल नको.
जरा बोला बाबा. हा, चांगला फुगेवाला.
फुगेवाला जिंकणार तो.
त्याला गाठी मारायच्या माहिती आहे बरोबर.
दीपक जाधव किती झाले?
त्यांच्याकडे जेमिनी.
दीपक जाधवचे 4 काउंटिंग.
तुझे तांबडं एक पण नाही.
ए झालं.
उलट्या दिशेने जायचं नाही, आपल्याला समोरच चालत राहायचंय. बघूया कोणाची किस्मत कशी आहे, कोणाच्या नशिबामध्ये शेवटची खुर्ची आहे, ज्या खुर्चीसाठी पूर्ण देशामध्ये पूर्ण राज्यामध्ये भानगड चालू आहे. आता आपल्या मंडळातील खुर्चीसाठी बघूया. हा, आता सुद्धा या ठिकाणी तांबट वहिनी बाहेर पडलेल्या आहेत. चला एक खुर्ची बाहेर काढा. कार्यकर्त्यांनी जरा चहाची व्यवस्था केली तर बरं होईल, जरा स्पर्धकांना पण जरा अजून जोर चढेल. चला जरा पटापट, जरा स्पीड वाढवा, जरा स्पीड वाढवा. आता या ठिकाणी आरती जाखल बाद झालेले आहेत. कावळ्यासारखी नजर असेल त्यालाच खुर्ची मिळू शकते. त्याच्यानंतर लगेच आपण दुसरा गेम घेणार आहोत. बादलीमध्ये चेंडू टाकणे, तयार राहा. बादली चेंडू टाकणे. चला जरा पटापट. आता या ठिकाणी पालक पालक या विजयी झालेले आहेत. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करायचं आहे.
तरी वाजवा, काय येत नाही खेळायला तरी.